माढा तालुक्यातील तुळशी गावचे रहिवासी आणि सोकासन, तालुका माण, जिल्हा सातारा येथील भारती ग्रीन टेक कंपनीत कार्यरत असलेले तुषार भागवत शिंदे, वय अठ्ठावीस, यांच्या मृत्यूने परिसरात खळबळ उडाली आहे. त्यांच्या मृत्यूबाबत ही आत्महत्या की घातपात याबाबत सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. तुषार शिंदे हे गेल्या चार वर्षांपासून ग्रीन टेक कंपनीत काम करत होते. काही दिवसांपूर्वी ते सुट्टीसाठी गावी तुळशी येथे आले होते. तेरा ऑक्टोबर रोजी गावाला आल्यावर पंधरा ऑक्टोबरला ते पुन्हा कामावर परतले होते. सतरा ऑक्टोबरच्या रात्री तुषारशी लग्न ठरलेली पल्लवी नवनाथ बाड हिने तुषारचे वडील भागवत बबन शिंदे यांना फोन करून सांगितले की तुषार सकाळपासून फोन उचलत नाही. त्यानंतर कुटुंबियांनी त्याचा शोध घेतला, मात्र तो सापडला नाही. तुषार ज्या मेसमध्ये जेवायला जात असे त्या मेस मालकांकडे चौकशी केली असता त्या दिवशी मेसमध्ये आलेला नसल्याचे समोर आले. त्यामुळे संशय अधिकच गडद झाला. कुटुंबियांनी आणि नातेवाईकांनी दहिवडी परिसरात शोध मोहीम हाती घेतली. दरम्यान लोधवडे नरवणे गावच्या हद्दीत रस्त्याच्या कडेला एक पुरुष मृतावस्थेत दिसून आला. शेजारी एक दुचाकी उभी होती. घटनेची माहिती मिळताच दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. तपासात मृत व्यक्ती तुषार शिंदे असल्याचे स्पष्ट झाले. या घटनेनंतर राणंद, सोकासन आणि आसपासच्या परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. तुषारचा मृत्यू हा अपघात, आत्महत्या की घातपात याबाबत अनेक तर्कवितर्कांना उधाण आले आहे. घटनास्थळी फॉरेन्सिक लॅबची टीम दाखल होऊन तपास सुरू आहे. दहिवडी पोलिसांकडून सर्व शक्यता तपासल्या जात असून मृत्यूचे नेमके कारण लवकरच समोर येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.